कसं झालाय खरखरीत हवा आहे का? सुटसुटीत एकदम. कसं झालाय, कसं झाला विचारते की तुम्हाला.
मी खाल्लाच नाही तर काय सांगू तुला, तूच खाया चालू केलंय.
आणि हे ताट कोणाचं आहे? माझं आहे काय?
आणि ही कोण बसलं इथं?
<laughs> दोघं ह्या ताटात पापा खात नाही.
काय कोण खातंय ताटात त्या?
हा.
हा पहिल्यांदा घेतली बघा कढई,
परत ही काय घेतलं?
त्यात हाय आपलं तूप, ही पळी, सांडूस आणि सगळं खरं. आपली चरबी घेतली नाही अजून, चरबी
आओ चरबीला टायमिंग आहे जरा, पोर आल्यावर.
घ्या घ्या घ्या. अहो त्याच्या शेवट तर चव नाही.
अहो ह्याच्याशिवाय चव नाही व, मी इसरू नका.
ते पण घ्या की.
काय काढते ते बघा की बाहेर चुलीवर करायचं आहे म्हणून सगळं एका कढईत आपल्या ठेवायला लागली घेऊन ना, तर मला याड लावायला लागले तर या.
कशाला याड लावतोय आता? हे करणार आहे एवढं एवढं चुंगडं दिसतंय म्हणल्यावर मला एकल्याला पुरायचं नाही म्हणून म्हणलं जरा घे सोडा त्यातच टाकलं म्हणजे भरपूर मोठा शिरा होईल ना, भरपूर कढई गच्च भरेल.
बाद झालं थोडंच थोडं थोडस केलं ना चव येत.
आता काय तिकडं राहिलं अजून?
डबड डबड
राव
का करायचं, लय पळापळी आहे माझ्या मागे.
बर चला मग कशी तयार करायला चालू आहे बघा काय काय. पण ह्यात का अजून कुठं मला दिसेना हो.
अव पोराशीनला दिलत म्या खावा म्हणलं होतं. आणि हे आता बदाम, हो बदाम खात नाही ती, पण काजू खाती ती.
बर
किती आपण छटा छटा आणलं होतं मित्रांनो, लय नव्हतं आणलं. हे आपलं शिरा ही करायला हे आपल्या कार्यक्रम आहे टायमिंगला आणलेलं आहे.
अहो शिरा नाही, ही आपण आणलं होतं शेवाळ्या बनवायला.
पण ते करून खाल्ले ते एक दिवशी. <laughs>
तर मित्रांनो आपण शेवाळ्या बी 10 किलोच्या बनवणार आहे बरं का. पण आपण कसं काय काय लोक गऱ्याच्या बनवते ती,
वगैरेच्या पण छान लागतात मित्रांनो.
ते आपण काय करणार आहे गव्हाच्या बनवणार आहे. गव्हाच्या म्हणजे डायरेक्ट गव्हाचं पीठ दळून आणून त्याच्या बनवणार आहे, है ना. लालसर शेवाळ्या मस्त चव देते त्या, पांढऱ्यापेक्षा लाल चांगले असते त्या. किती करा की सगळाच, किती व्हायचं आहे त्याचा फोन.
मग करू काय?
आणि मित्रांनो आमच्यात जास्त गोड नाही ती बरं का खात,
नाही की त्यांना गोडीची ॲलर्जी आहे हो, कोण खात नाही गोड. गोड म्हणले की त्यांना काय कापाय काढले गत होतंय. असली तिखट किती पण असू द्या.
आमच्यात फक्त गोड म्हणलं तर खाल्लं तर थोडंफार ही आणि ओंकारच.
ओंकार दादूला तर पहिलंच असलं आवडत नाही मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे
आणि दादूला शिरान फिरान उपीटन फिपिटन ते तसलं काय म्हणजे काय आवडत नाही बा.
त्याला आवडतच नाही, ती नकोच म्हणतो मला तसलं. मला भाकरी कालवण चपात्या करून दे, मला तसलं काय नको म्हणतो. लेकरांच्या पण लय तर ऐकत्या व, ज्या त्याच्या मनाजोगं करावं लागतं या. पण हे आज मला खायचं होतं, म्हणलं चला आता लेकरं शाळेतनं येस तर आता गुरांचं ही झालंय, तसं अजून लय काम आहे. काम काय व रोजच आहे महाग.
पण हे बघावं लागतं की पोटा पाण्याचं पण का नाही, नुसतं बसून चालतंय काय असं?
बस आहे कुठलं सकाळपासून गुराच्या दारादुरा दूध वाढली, गुरं रानात नेऊन बांधली, शिळीला खायला आणलं. मला जरा भडका झाला आता जरा.
झाला बघा भडका.
तेव्हा भडका झाला बघा, टाकलं बघा. अग भाजला का नाही? किती वेळ झाला मी वाट बघतो या
खायला वय
शिऱ्याला ग. तुला नाही खायचं
शिरेची. अहो मला कशाला शिरेचीच वाट बघताय तुम्ही? होतंय की लगेच काय होतं का सांगा बरं? इथं काय हांडेल आहे काय?
नव. एवढं ह्याला अपदोस्तोवर गॅस जर चालू केला असता आतापर्यंत 10-10 भाजून झाला असतं. खाली जाळ लाग ना, लाकडं पेटना ते.
बघा बरं जाळ आहे का नाही, बघा बरं, बघा की जाळ आहे का नाही.
कुठे जाळच दिसेना,
हे असं खाली मुंडी घाला जरा ह्याच्यात, म्हणजे दिसतंय.
धूर लागायला लागलं आणि मुंडी त्यात घाला.
मग जाळ आहे, जाळ असं धूर लागल का डोळ्याला?
हा जाळ नसल्यावरच असा पांढरा धूर निघतो.
नाही. खरं बोललं की मिरची लागती लगी कशी.
हिला लागती तशी.
हा कुठलंच काम नाही सकाळ धरणं, नुसतं ती काय म्हणते ती नाही तसं काम लावलंय सकाळ धरणं.
कशी लागती तुला मिरची?
जित्राबा पण निमेची अर्धी मॅच बांधली, पेंडी रतीब मॅच चारलं त्यांना. आ सकाळ धरणं हीच काम आहे ती.
किती खरं बोलायचं असतं.
आता जायचं आहे मौदाला मित्रांनो, ती पार्सल टाकायला. मी इथे म्हणलं तुमच्या संग बाजार हाट जरा विसा करायचा आहे मला, तर जाऊ संध्याकाळी. रोज असला ह्यांचं, रोजचं आहे ह्यांचं, रोजचं एक दिसचं नाही, रोजचं आहे.
आता मला सांगा, पोरं गेली शाळेत, हे बी माझ्या संग आली तर घरी कोण आहे? जित्राबाई ते रानात एखाद्या सुटले लोकांच्या रानात गेलं परत बोलून घ्यायचं का?
बर घराला
आपल्याला पानाचं तेल गेलं तर चालेल ना,
बर पैशाने लय आपल्यापाशी.
पैशानं नाही. आपली गुरं फिरत दुपारा बांधली गेलं ती गोष्ट वेगळी आहे ना.
हा
घरी गुरं असल्यावर कोण सोडायचं आहे? पण रानात कसं आहे, खायच्या वडीने इसकं देऊन सुटते ती. हे चुलीला जाळ चालू आहे
कुठं ते जाळ तर त्या कुठं दिसत नाही मला बाया चुलीला दिसला.
अजूनही पांढरा शिपटच आहे, कधी लाल व्हायचा आणि कधी तू तू टाकायची आणि कधी व्हायचं.
<laughs> बर लाल भडक भाजायचा का कसा तुम्हाला? कच वाटका लाल भडक
नाही नाही, हायसच काढ न साखर टाकून ती. हे बघा, बासा ग बासा ग,
का इकत आणायचं का?
बघा कसं खमंग तूप आहे. आणि शिरा ती गरा किती आहे आणि तूप किती आहे बघा तुम्ही. कशी तुपाची धार साजूक.
तूप असल्याशिवाय गरा खमंग लागत नाही, चांगला लागत नाही. बर तोंडात टाकले की इगरलं पाहिजे.
मित्रांनो, आता तुम्हाला एक हे सांगतो बरं का, म्हणजे सत्य घटना घडलेली.
घडलेली ती पण लय दिवस झाला आता, 25-20 एक वर्ष तर होत आली असतील.
लय दिवस झालं आम्ही गेलतो काटा नीट करायला पंढरपूरला.
त्यावेळेस मी नव्हती.
हां, आणि दिवाळीचा सीझन चालू होता. आणि पाडव्याला कसं आहे, मित्राचं किराणा दुकान आहे, त्याचा काटा घेऊन गेलो होतो आम्ही.
दिवाळीचा पाडावा म्हणा.
बाजार पण आणायचा होता आपल्या. हे बघा, ही गाडी दिसते, ही गाडी त्या टायमाला होती चालू.
आणि तिथं गेल्यावर त्यांची पूजा होती पाडव्याला. काय राव त्या पूजेला तिने असा प्लेटमध्ये शिरा दिलता, किती पाच सहा जण होतो, काजू बदाम आणि लाल भडक शिरा. मी म्हणलं आता ह्यांनी दिला एवढा, पण खायचा कधी?
कुणी खायचा आणि आवडत नाही शिरा.
खायचा कधी म्हणलं, ही संपायचा कधी? मग जोडीदार होता, त्याला म्हणलं तू घे वयसा, मला एक घास बाद झाला. अरे तू खाऊन तर बघ म्हणलं, अजून मागून घेशील असला शिरा. काय राव त्या चमचा बुडवला आणि तोंडात टाकला, चावायची गरजच लागली नाही, ते ऑटोमॅटिक तोंडात पाणी होऊन गेलं.
कुठे गेलं?
आयुष्यात पहिल्यांदा शिरा तसा खाल्ला होता. तेव्हापासून मी म्हणतोय तुपातला साजूक शिरा बनव, ते तोंडात टाकले टाकले इगरला पाहिजे.
तेव्हापासून ह्यांना शिरा आवडायला लागला. शिऱ्याची आवड का आहे, तुपाची आवड का आहे त्यावेळेस कळली होती ह्यांना.
हा, मग त्या ताईला विचारलं होतं, ताई शिरा कशात बनवलाय, आमच्यात बी बनवते पण असा होत नाही. मग त्यांनी सांगितलं होतं नुसते तुपातच शिजवलाय बी आणि भाजलाय बी. तर हे बघा आता आपल्या रवाला कलर कसा आलाय.
गरा रवा.
ह्यात मैदा किती किलो टाकायचा?
कशाला मैदा टाकायचा? कानाला करायचा इथं.
बाकूर करायचा आहे ना. मी तर ह्याला म्हणतो यात खोबऱ्याचा कूट, साखर, वेलदोड, खसखस टाक, लाडू बांधलं तरी बी चालतंय आणि कानुलं केलं तरी बी चालतंय.
आणि लाडू बांधून दे. करायचं ते एक दिवशी बरं का मित्रांनो. आता नव्हतं आपल्यातला दिवस, लेकरं पण म्हणते की मग लाडू म्हणते जरा 20 एक किलो भराचं करावं, किलो 1.5 किलोचं.
नाही आपण 1.5 वर्ष झालं कुठला सण केला नाही हो, लेकरांना पण म्हणावंसं खायला भेटलं नाही, त्यामुळं आता जरा बनवायचं तर लाडू आणि कानुलं. बाकराचं कानुलं खात नाही ती कोण बरं का.
तिळाचं आणि शेंगदाण्याचं खाते ती पोरं.
हा, आमचं तीळ गेले पलीकडल्या वर्षीचं तीळ गेलं वाया. अहो बास बास, ना आंघोळ केली अजून किती हे कराय.
जरा आव करू द्या, खाऊ द्या की, का उगा हे करताय. हाय घरचं करून खातोय तरी तुमच्या पोटात दुखतंय वी. खाऊ दे की. हा कसा भाजलाय लाल भडक बघा बरं मित्रांनो.
कसा फ्लेवर आलाय बघा.
बहिणीनो माझ्या मैत्रिणीनो सांगा बरं का मला, तुम्ही कसं करता कसं नाही. ज्याची त्याची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आमच्या गावाकडे तर अशी करते ती बघा, एकदम
करपोस तर भाजते ती का?
लाल भडक खमंग वास, त्या घराचा वास सुटूस तर भाजावं लागतं.
का गऱ्याचा वास सुटून पाक ती करपोस तर भाजावं लागतं.
असं नसतं. आता भाजलाय आपला गरा. इथं आपली साखर मी सांडू सांडला होता, कुठे गेला?
ते जळणात आहे. ते बघा हिनं असा भाजलाय. आता ही काढून घ्यायचं आहे.
लाल भडक
खाली करपाय पण लागलंय बरं का.
म्हणूनच खाली उतरला व. या बाई असा भाजलाय बघा एकदम लाल.
बरं असू दे असू दे, उरका उरका.
उरका उरका पोटात.
आता चालू आहे बघा हे बघा ही आता ही तुपात भाजायचं बघा. मनुक नुसतं आता बघा पवायला लागलं तुपात बघा.
कारण की तुप आपण त्या घराला लय तुपात भाजल्यामुळे ह्याला थोडंच तूप ओतले बरं का, लय ओतलं नाही.
अहो, थोडं ओतलं तर भाजाय किती लागतंय.
भाजून घेतल्याशिवाय ती चवच येत नाही आणि फुगत नाही ना. जरा भाजलं म्हणजे फुगायला आहे ना.
नव लागलं की कसं फुगायला लागले तर बघ.
थोडं थोडं आणलं होतं, लय नव्हतं आणलं. ओंकारला लय आवडत्यात मनुक बदाम, बदाम नाही काजू आवडतं.
बघा आता सुविधा आहे त्या बघा, फक्त करून खायचं तेवढं टेन्शन आहे.
नाही मित्रांनो, खरंच करून खायला टायमिंग मिळत नाही. मला तर कालचा आण अक्षरशः 4 वाजता मिळलंय. काल सकाळचा आण 4 वाजता खाल्लंय. रात्री भाकर खा वाटली नाही, विचाराय हाणला.
आणि कोणी खाल्ले? तुम्ही जेवून रिकाम झाल्यावर मी आल्यानंतर जेवलोय.
एवढं काम आहे मागं. त्या कुरड्याचा राडा, काल मकाचा राडा, ती रानातली मका परत ठिकी भरली, परत जित्राब, एक काम नाही व.
आली का उकळी?
आली की आली. कसा जाळ लागलाय, कशी कढई आहे आपली. अहो
कडे आहे ना का इरसाल आहे कडे.
तर मित्रांनो ही पॅक करून घ्यायचं मग पण ह्याला सुद्धा हात लाग नाही बघा, टायमिंग लाग काय गाव नाही आम्हाला.
लागल लागल अजून 15 दिवसात आपली कामं सगळी आटोपते ती. 15 दिवसानं मग ह्याच्या मागे लागायचं, कारण आता सध्या अजून मका दे करायचं होतंय, टेन्शन घेऊ नको उगं.
पावसाच्या आधी आपल्याला ही पॅक करावं लागतंय. वरनं ह्या पन्हाळ्यावरनं वरनं कागद काढून टाकायचा असा, कारण की परत का पाणी आत शिरत. उकळ तर येऊ द्या की त्याला, काय मागं लागलाय माझ्या तुम्ही उरक उरक आणि उरक उरक. हा जरा खळा खळा उकळल्याशिवाय नसतं.
हे उकळायचं कोण आलंय? खळा खळा उकळायचं, चरका बसायला लागलाय, अजून कसलं उकळायचं? तरी आपला झालाय बघा रवा तयार. म्हणजे ह्याला बरीचशी काय काय म्हणते ती, गरा म्हणते ती, रवा म्हणते ती, शिरा म्हणते ती.
शिरा म्हणते ती, उपमा म्हणते ती.
तर ही आपला तुपातला झालाय शिरा तयार.
ए मित्रांनो एकदम सुटसुटीत मुलायम मुलायम झाला, मुलायम झालाय.
फडफडीत आहे, मुलायम आहे. तर या मित्रांनो आमचा सकाळ सकाळचा नाश्त्याचा बेत चालू आहे, झालाय तयार.
मित्रांनो सकाळचा काही नाश्ता नाहीये. आता वाजले त्या 11:30. सकाळचं जेवणाचं टायमिंग झालंय गावाकडल्या माणसांचं. तरी पण दाजीसाठी केला मी तुपातला साजूक शिरा. तुम्ही पण
नाश्त्या करता आता जेवण आम्हाला 4लाच भेटायचं आहे हो.
सगळेजण या, तुम्हाला सगळ्या शिनला चारते तुपात. कसं झालाय खरखरीत हवा हाय का, सुटसुटीत एकदम. कसं झालाय, कसं झाला विचारते की तुम्हाला.
मी खाल्लाच नाही तर काय सांगू तुला, तूच खाया चालू केलंय.
आणि हे ताट कोणाचं आहे? माझं आहे काय?
आणि हे कोण बसलं इथं?
<laughs> दोघं हे ताटात पापा खात नाही?
काय कोण खातंय ताटात त्या?
हा
खातोय.
पप्पा खातोय. हा?